नमस्कार, आपण पाहत आहात लोकशक्ती न्यूजचे विशेष बातमीपत्र. पाहूया शैक्षणिक विशेष आढावा. गुरुकुल इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने अभ्यासाबरोबर त्यांच्यामध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी गुरुकुल इंग्लिश स्कूल नवनवीन उपक्रम राबवत असते. त्याचाच एक भाग म्हणून दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाचे वार्षिक स्नेहसंमेलन रविवार एकोणीस जानेवारी रोजी गुरुकुल इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती आगरकर हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या अंगातील वेगवेगळ्या कलागुणांचे सादरीकरण करून उपस्थित रसिकां श्रोत्यांचे मने जिंकली. त्याचबरोबर गुरुकुलचे प्रांगण सर्व प्रेक्षक मंडळींनी भरून गेले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदिनाथ बोराडे व राजू घुलेसर यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात गुरुकुल इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष मोहन ठाकर यांनी गुरुकुल इंग्लिश स्कूल विषयी अधिक माहिती देताना गेवराई तालुक्यातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही कार्य करत आहोत आणि यापुढे देखील करणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. शेवटी आपल्या अध्यक्षीय भाषणात शाळेच्या प्राचार्या सौ अरुणा ठाकर यांनी विद्यार्थ्यांना व पालक वर्गाला भविष्यातील स्कूलच्या वेगवेगळ्या उपक्रमाविषयी माहिती दिली. यानंतर शिक्षक, विद्यार्थी आणि पालक वर्ग या सर्वांचे आभार व्यक्त करून या स्नेहसंमेलनाचा समारोप करण्यात आला. लोकशक्ती न्यूजसाठी प्रतिनिधी सुमंत वडघणे, गेवराई.
शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, हे नाव तेच अफजल खाने, जीता जागता जणू सैताने, कान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, इकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा,
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी चावा, भेटीचा भाजला सांगावा.
तथा.
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा शामियाना खान दौलत बुलत आला, खान दौलत बुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगतीला आला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चुलखत होत अंगाला, चुलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा टेकवला, पोटामंदी बिचवा टेकवला, वाघानं खाचा मारा केला, वाघानं खाचा मारा केला, तरा तरा फाडलं पोटाला, त्याला गेला खानाचा कसा बाहेर, बाहेर आला बाहेर आला.
अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, वो आह की आवाज है आती हर ओर से. मैं तो चलूं इस कदर मच जाए होश वाले भी मदहोश आए नजर. मेरे फोटो को, मेरे फोटो को सीने से.
चिपका ले सैया फेविकॉल से। मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैया फेविकॉल से.
हॅलो.
हॅलो.
नेते नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अहो, कुठे आहे नेते? तीन दिवस झाले फोन लावतोय, फोनच लागत नाही.
आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे.
बर.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, ए जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
रुको जरा, सबर करो.
पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तड.
जोरदार टाळ्या होऊ द्या.